मी अरुण घोडके. Shivchintan शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा हिंदुस्थानमध्ये अनेक राजे राजवाडे पराक्रमी होते, परंतु खऱ्या अर्थाने राजधर्म पाळणारे बहुतांशी नव्हतेच, म्हणजे लोकद्रोही होते. स्वतःच्या स्वार्थासाठी धर्मसत्तेशी हाताला मिळवणार होते. राजे धर्मसत्तेचे गुलाम असल्यामुळे धर्मसत्तेशी फितूर होत असत व धर्मसत्ता राजाशी संगनमत करून लोकांना पिळून काढीत असत. गोरगरीब रयतेला लोबडण्यास व स्वतःचा मतलब साधण्यास राजसत्तेचे व धर्मसत्तेचे साटेलोटे होते. त्यामुळे सामान्य लोकांचा कोणी असा वाली नव्हताच, राजा नव्हताच, त्यांचा धर्मही नव्हता. म्हणून धर्माबद्दल आणि राजाबद्दल आपुलकी आकर्षण वाटण्याचे गोरगरीब रयतेला काहीही कारण नव्हते. आणि त्या राजा रजवाडांना सुद्धा त्या काळी कमाल मर्यादा होत्या. या मर्यादा जशा वर्णवर्चस्वाच्या होत्या, धर्माच्या होत्या, तद्वत डावपेच, दूरदृष्टी व अचूक मुत्सद्देगिरीच्या अभावाच्या सुद्धा होत्या. शिवाय राजाकडे शस्त्रबल, सैन्यबल मर्यादित असे व अद्ययावत युद्धनिर्मितीचा व शिस्तीचा त्यामध्ये अभाव असत. आणि म्हणून शिवकालात आणि शिवपूर्व कालात अनेक राजे रजवाडे यांचा पराभव होत असे. याला अपवाद फक्त श्री शिवछत्रपती होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.